मला अ, एक आधीच एक सांगायचं आहे की आमच्या कॉलेजमध्ये एक शिक्षक होते, ते म्हणायचे की ज्याच्या हातात माईक तो जगाचा पाईक. मी याच्यावर विश्वास ठेवत नाही, मी लवकरात लवकर संपवलं, कारण की मला एक सामूहिक सामूहिक भावना काय चालू आहे प्रत्येकाच्या मनात माहिती आहे. अ, त्यामुळे मी दोन तीन मिनिटात संपवलं. पण अ, पहिल्या ओंकाराने जे सांगितलं त्याचा नक्षा तर माझ्याकडे नाही. आणि बऱ्याच वर्षानंतर माईक घेतल्यानंतर कसं होते, प्रेशर कसं होते ते मला जाणवत आहे. माझे पण हात पाय कापत आहेत, अ, कारण की इथं इथले काही जण आहेत अधिकारी, काही जण होतील, कदाचित माझ्यासारखे राहतील होतील ते माहीत नाही, त्याची शाश्वती कमी आहे, पण प्रयत्न करीन. असो, अ, सोळाशे पासष्टमध्ये अ, पुरंदरचा तह झाला होता. हे आपल्या सर्वांना माहिती आहे, इतिहासातलं एक तथ्य आहे. काय झालं होतं, किती किल्ले गेले, काय नाही, याबद्दल मी बोलणार नाही. एक अ, सामान्य परिप्रेक्ष्य हा मांडण्याचा प्रयत्न करेल की त्यानंतर पासष्टमध्ये पुरंदरचा तह झाला. एक मिनिट, मला थोडा श्वास घेऊ द्या. पासष्टमध्ये पुरंदरचा तह झाला. त्या तहामध्ये एक तरतूद अशी होती की सहासष्टमध्ये शिवाजी महाराजांना दिल्लीमध्ये औरंगजेबासमोर यावं लागलं. तिथं काय झालं हे आपल्या सर्वांना माहीत आहे. पण त्यानंतर काय झालं यावर थोडीशी थोडासा प्रकाश टाकण्याचा प्रयत्न पहिल्या ओंकारने केला. पहिला ओंकार यासाठी मला त्याचं आडनाव माहीत नाही, दुसऱ्या ओंकारचं माहीत आहे, पण मग त्याच्यासाठी थोडं कारण की थोडासा विरोध होतो. त्यात तरतूद अशी होती की औरंगजेबासमोर शिवाजी महाराजांना यावं लागलं. शिवाजी महाराज गेले, काय झालं काय नाही, ते कसे सुटले तिथून त्या सर्वांना आपल्याला माहीत आहे. पण आपण कधीतरी सुरुवात केली आहे याची. मला माहीत आहे की सहा महिन्यापूर्वी नाही केली, कधीतरी दोन, कोणीतरी दोन वर्षाखाली केली आहे, कोणी आठ वर्षाखाली केली आहे, कोणी तीन चार वर्षापूर्वी केली आहे. आपण आपल्या आयुष्यातही हाच याच तहाला सामोरे जात आहोत. ते कसं मी सांगतो. सहासष्टमध्ये जेव्हा शिवाजी महाराज संभाजी महाराजांना घेऊन दिल्लीला गेले, दिल्लीला गेल्यानंतर तिथून आल्यानंतर जे तेवीस किल्ले किल्ले त्यांनी औरंगजेबाला देऊ केले होते ते तेवीस किल्ले तर गेलेच, त्यातही जो अपमान पूर्ण देशासमोर झाला तो अपमानही झाला. त्यानंतर सहा पासष्टला ते आले, रायगडावर आले. पासष्ट ते सहासष्ट एक, सहासष्ट ते सदुसष्ट दोन, सदुसष्ट ते अडुसष्ट तीन, अडुसष्ट ते एकोणसत्तर चार आणि एकोणसत्तर ते सत्तर पाच. मित्रांनो, असे पाच वर्ष, माझा हात कापत जरी असला तरी माझ्या शब्दांवर लक्ष ठेवा, असे पाच वर्ष सलग शिवाजी महाराज फक्त एकच गोष्ट करत होते, प्लॅनिंग. त्याचं एक्झिक्युशन त्यांनी केलं एकोण सोळाशे सत्तरमध्ये. मॉडर्न हिस्ट्री वाचून वाचून एकोणीसशे तोंडात येत आहे. सोळाशे सत्तरमध्ये त्यांनी एक्झिक्युशन केलं आणि हरलेले तेवीस किल्ले जिंकले. आणि चौऱ्याहत्तरमध्ये त्यांचं जे राज्याभिषेक झाला, त्यांचा जो राज्याभिषेक झाला तोपर्यंत त्यांनी दीडशे ते दोनशे किल्ले जिंकले होते. मी हे का सांगत आहे मित्रांनो, तो जो रिसेसचा पिरियड आहे तोही आपल्या आयुष्य आपल्या आयुष्यामध्ये तो आता चालू आहे. ते चार वर्ष पाच वर्ष काहीही असेल, त्यांनी प्लॅनिंग केली असेल, चांगले माणसं गोळा केली असतील, अभ्यास केला असेल, जो आपण आज अभ्यास करत आहोत की कसं काय, म्हणजे कोणता किल्ला कसा जिंकला पाहिजे, कोणती परीक्षा कशी काढली पाहिजे, सीसॅट कसा काढला पाहिजे, रिझनिंगची तयारी कशी केली पाहिजे.
हा एक छोटासा इंटरलिंकेज करण्याचा मी प्रयत्न केला. तुम्हाला सर्वांना, तुमच्या सर्व तुमच्या सर्वांच्या कानांनी मला ऐकून घेतलं, डोळ्यांनी मला बघून घेतलं, याबद्दल धन्यवाद. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. तुमचे खास करून आभार, दादाचे खास करून आभार, विवेक दादाचे, की त्यांनी मेसेज सुपूर्द केला दोघांपर्यंत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.